हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. आज खरं तर एका विषयावर तुमच्याशी संवाद साधण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. प्रवास. प्रवास म्हटलं तर प्रत्येक माणसाच्या जन्मापासून सुरू होतो तो अगदी मृत्यूपर्यंत. स्कूलपासून कॉलेजपर्यंत तर नोकरी लागल्यापासून ते अगदी रिटायरमेंटपर्यंत सुरूच असतो. त्यात आपल्या कित्येकांच्या आयुष्यातला एक प्रवास असतो तो लोकल ट्रेनचा, म्हणजेच रेल्वेचा. ट्रेन ट्रेनला मुंबईची लाईफलाईन म्हटलं जातं, कारण चाकरमान्यांपासून कॉलेजला जाणाऱ्या मुलांपर्यंत किंवा दूधवाल्यांपासून अगदी भाजीवाल्यांपर्यंत सगळेच ट्रेनचा प्रवास करतात. पण पूर्वीचा प्रवास आणि हल्लीचा प्रवास यामध्ये जमीन आसमानाचा फरक जाणवायला लागला आहे. मलाच असं नाही, सगळ्यांनाच भरपूर प्रॉब्लेम्सना फेस करावं लागतं. ट्रेनचा प्रवास म्हणजे प्रत्येकासाठी रोज एका मोठ्या टास्कला सामोरं जाण्यासारखा आहे. सेकंड क्लास असो की फर्स्ट क्लास, लेडीज असो किंवा जेंट्स, सगळ्यांची अवस्था ही सारखीच. ट्रेनमध्ये चढायचं असो वा उतरायचं असो, बसायचं असो किंवा उभं राहायचं असो, सगळ्यासाठीच मारामारी करावी लागते. मारामारी हा शब्द ह्यासाठी वापरला कारण लोकल ट्रेनमध्ये गर्दीच इतकी असते की सरळ शब्दाने कोणाला काही सांगून समजतच नाही. बरं, ती गर्दी इतकी असते की प्लॅटफॉर्मवरून ट्रेनमध्ये आपण आपोआप चढले जातो आणि ट्रेनमधून उतरताना प्लॅटफॉर्मवर आपोआप फेकलेही जातो. मी खास करून हे सेंट्रल रेल्वेबद्दल बोलत आहे. वेस्टर्नला तर अगदी तीन तीन मिनटाला ट्रेन असतात, पण सेंट्रलला ट्रेनच्या ऐवजी फक्त माणसांचीच गर्दी वाढत चालली आहे. ही गर्दी इतकी वाढत चालली आहे की रोज काही ना काही घटना कानावर पडत असतात. अपघाताचं प्रमाण वाढत चाललं आहे. रोज कोणी ना कोणी आपल्या डोळ्यासमोर चक्कर येऊन पडतं. लांबच्या पल्ल्याचा प्रवास करणाऱ्या लोकांना मोजक्याच ट्रेन असल्यामुळे ते दरवाजाला लटकून प्रवास करतात. ट्रेन वाढवण्याबाबत किंवा लेडीज कोच वाढवण्याबाबत लाखो अर्ज स्टेशन मास्तरांकडे जमा आहेत, पण प्रशासन मात्र ह्यावर हवी तशी अंमलबजावणी मात्र करत नाही. ह्या सगळ्याला जबाबदार कोण? ह्यासाठी कुठे ना कुठे प्रवासी देखील तितकाच जबाबदार आहे. ज्यांना जवळचा प्रवास करायचा आहे त्यांनी जर दूर जाणाऱ्या ट्रेन्सने प्रवास न करता स्लो ट्रेनचा वापर केला तर गर्दी थोडी तरी आटोक्यात येण्यासाठी मदत होऊ शकते. पण नाही, ट्रेनमध्ये तर ग्रुप करून अरेरावी करायची, पत्ते खेळत बसायचे, मोठमोठ्याने गाणी म्हणायची, काहीतरी अश्लील बोलायचं, नाहीतर घाणेरड्या शिव्या द्यायच्या. हाच तर असतो ट्रेनचा प्रवास. कोण माणूस कुठल्या परिस्थितीत असेल त्याच्याशी कोणालाही काही घेणं देणं नसतं. प्रत्येकाचं काम ऑफिसमध्ये बसूनच असेल असं नाही ना. कोणाचं बारा तास उभं राहून तर कोणाचं अंगामेहनतीचं देखील असू शकतं. कोणाला कामाचं टेन्शन असेल तर कोणाला घरचं.
किंवा इतरही कारणं असू शकतात. त्यामुळे अशा लोकांना काही क्षण शांतता हवी असते. पण लोकल ट्रेनमध्ये तर मोकळा श्वास घेणंही अशक्य होतं. सगळेच काही वाईट नसतात. काही माणसांमध्ये अजूनही माणुसकी उरली आहे. पण अशी लोकं फार कमी बघायला मिळतात जे दुसऱ्यांचा विचार करतात. वाढत चाललेल्या गर्दी या गंभीर गोष्टीकडे प्रशासन जर का कानाडोळा करत असेल तर आपल्यालाच आपलं आयुष्य आणि प्रवास सुरक्षित करावा लागेल. कारण कोणाकडूनही अपेक्षा ठेवण्यात काहीच उपयोग नाही. रोजचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांनीच ह्या सगळ्याचा विचार करून वागावं. कारण कोणावर कधी कुठली वेळ येईल हे सांगू शकत नाही आणि त्यावेळेस ह्याच गर्दीतला कोणीतरी देवासारखा उभा राहील हे सुद्धा कळणार नाही. त्यामुळे प्रवास करताना फक्त स्वतःचा विचार न करता आपल्यासारखेच अजूनही बरेच जण रोज प्रवास करतात ह्याचं भान ठेवून वागलं तर थोडा तरी फरक पडेल असं मला वाटतं. ह्यावर सगळ्यांनीच विचार केला पाहिजे. बघा, तुम्हाला काय वाटतं?